तर बघा, सकाळी मी उठली लवकर, मस्त बाहेर आली. आता ही ना थंडगार हवा लागायला लागून गेलेली बाहेर. ते थंडी जास्त झाली आता, हिवाळा लागला ना. तर बघा, बाहेर असं मस्त सूर्य बाहेर निघत होता, एवढं भारी वाटत होतं बघा. आणि 2-4 दिवसापासून पाऊस होता, आता पाऊस बंद झाला ना, तर आज एकदम मस्त असं सकाळी सकाळी असं फ्रेश वातावरण वाटत होतं, मस्त वाटत होतं. म्हटलं चला गच्चीवर फिरून घेतलं मी, गच्चीवरती खालीवरती थोडं फिरून घेतलं, म्हणजे कसं आपलं सकाळीचा व्यायाम खूप छान असा होऊन जातो म्हटलं. तर मी मस्त फेऱ्या मारून घेतल्या कंपाऊंडमध्ये पण, आणि गच्चीवरून जिन्यावरून उतरचढ करून कंपाऊंडमध्ये थोडे फेऱ्या मारत होती. आणि नंतर मग मी आली घरात, म्हटलं चला ताऊला जायची तयारी करत होती ताऊ. मग ताऊ गेली, ताऊचे आता क्लास चालू झाले. मग नंतर मग मी आंघोळ वगैरे देवपूजा झाली, नंतर मग आपल्या स्वयंपाकाला तयारी केली. नंतर मग आपलं आज आहे ना स्वयंपाकाला कढीच करायची होती. खूप छान असं मस्त दही पडलेली होती, तर दही कढी करून घेतली. मग ताऊ म्हटले, मम्मी आज कढी करशील तर खिचडी टाकजो. आणि सकाळी ना कढी आणि खिचडी खाण्याची वेगळीच मजा असते. तर मस्त आज कढी करून घेतली. आणि नंतर मग कपडे घेतले, कपडे धुवायला घेतले, कपडे धुतले. नंतर दादू शाची तयारीच करत होता. आणि मी ना नंतर मग 2-3 पोळ्या करायला घेतल्या. म्हटलं चला 2-3 पोळ्या टाकून घेते. ते म्हणे थोडे 2-3 पोळ्या पण कर, तर पोळ्या पण करून घेतल्या. ज्याला आवडेल त्याला पोळी पण खाऊ शकतो. आणि या पूर्ण दिवाळी गेली पण आमच्या आजीबाबा काही दिसलेच नाही, म्हणजे माझे सासू सासरे. तर ते आहेत ना त्यांच्या, म्हणजे माझ्या मुलगी, माझी सॉरी माझी नणंद आहेत ना, त्यांच्याकडे गेलेले आहेत, त्यांच्या मुलीकडे. तर ते बऱ्याच वर्षापासून बोलत होते, पण आमचे आजीबाबा कुठेच जात नाही. तर आता गेले ते माझे सासू सासरे. तर जा बुवा आता बऱ्याच दिवसापासून घरात घरात राहून बी तेच कंटाळा येतो, तर फिरून या थोडं असं म्हणून ते फिरायला गेलेले आहेत आता तिकडे. <clears throat> त्यांना आता महिना झाला आणि बरेच रमले ते तिकडे, नाही तर एवढं कुठेच जात नाही ते. पण आता पहिल्या वेळेसच गेलेले आहेत, तर कसं गेले तर राहा बा थोडे दिवस. तर ते म्हणजे त्यांची इच्छा आहे, आम्ही आलो आहे तर राहतोय बुवा, तर बऱ्याच दिवसापासून तिथेच आहेत ते. मुलं पण आठवण काढत होते, पण मग येतील आता थोड्या दिवसांनी. तर बघा, ही 10 रुपयाची कुंडी मी कशी त्याला वापर करते. तर आपण भाज्या वगैरे चिरतो ना, तर ते भाज्यांचं पाणी, सॉरी, तर भाज्यांचा कचरा वगैरे पडतो ना, तर तो आपण इकडे तिकडे न फेकता आपण मस्त तिथंच टाकून घ्यायचा आहे कुंडीमध्ये. तर त्याचा वापर मी असा करून घेते आणि घाण पण होत नाही घरात. नाही तर मग आपण चिरून तिथं ठेवलं की ते इकडे तिकडे हवेने उडतात कांद्याचे पत्रे वगैरे, तर घाण होते. मग त्यामुळे एकच ठिकाणी जर टाकलं ना तर खूप छान वापर होतो. आणि 10 रुपयाच्या कुंडीमध्ये आपला खूप छान असा वापर करून घेतो आहे आपण. आणि नंतर मग मी खिचडी टाकायला घेतली, म्हटलं चला थोडी खिचडी टाकून घेते. मग खिचडी करायला घेतली. मग सगळेजण म्हणे आम्ही पण खिचडी खाऊ म्हणे, थोडी जास्तीचीच टाकली मी.
तर कढीपत्ता वगैरे टाकत होती. तेलकट म्हणजे धुतलेले होते ना, तर पाणी उडत होतं. तर म्हटलं चला थोडी खिडकी वगैरे उघडून देते मी. तर खिडकी उघडली ना, थोडा तेलकटपणा बाहेर चालला जातो, आपले डबे वगैरे भांडे खराब होत नाही मग. त्यासाठी मग मी मस्त खिडकी उघडून दिली. नंतर बघा हे बारीक तांदूळ घेतले मस्त, त्याची खूप छान अशी खिचडी लागते. आणि खिचडी करताना आहे ना पाणी वगैरे थोडं जास्तीचंच टाकायचं. नंतर तांदूळ धुवून टाकून म्हणजे उकळत्या पाण्यात तांदूळ टाकायचे. नंतर ते तांदूळ थोडे शिजू द्यायचे. थोडंच पाणी राहिलं की तेव्हा चांगले मिक्स करून घ्यायचं एकजीव. आणि मग नंतर कुकर लावायचा आणि थोडं एक शिट्टी होईपर्यंत फुल करायचा. नंतर कमी गॅसवरती थोडी शिजून घ्यायची. खूप छान अशी आपली मोकळी मोकळी मसालेदार खिचडी तयार झालेली आहे. आणि मस्त कढी आणि खिचडीचा बेत होता आणि कढी आणि खिचडी झालेली आहे. तर आम्ही जेवायला बसलो. या तुम्ही पण सगळे जेवायला. मग आम्हाला ना पटापट आवरून मला गावात जायचं होतं, तर मी पटापट आवरून घेत होती गावात जाण्यासाठी. तर म्हटलं चला लवकर आवरून घेतलं ना सकाळी, तर मग लवकर सकाळीच निघून जाऊ म्हटलं गावात. तर आज सकाळीच लवकर आवरून घेतलं आणि मग सकाळीच मला गावात जायचं होतं. तर पटक्यात आता जेवण वगैरे करून गावात गेली. गावात तर खूप गर्दी होती, तर माझं काही जास्त दुकानांना दाखवणं झालं नाही. मोबाईल पण घरीच ठेवून गेले होते. त्यांचा मोबाईल असतो मग काय घ्यायचं, पण गर्दी जास्त असल्यामुळे फॉल वगैरे ना, तो फॉलवाला आहे ना आपल्यालाच काढायला पाठवतो दुकानामध्ये. एवढे 12 फॉल घ्यायचे होते. एक फॉल घेतला ना तर खूप महाग मिळतो ताई, म्हणजे 1-2 रुपयाचा, 2-1 रुपयाचा फरक पडतो, 2-3 रुपयाचा. तर जास्तीचं घेतलं ना तर मग थोडं कमीमध्ये मिळतं, तर मग आपल्याला परवडतं. पण मग ते काय होतं, जास्तीचे फॉल आणले तर बाकीचे फॉलचे कलर बसता पण बाकीचे बसत नाही, मग ते अंगावरती पडतात. त्याच्यामुळे थोडं म्हणजे आपल्याला जीव काढतं माणूस पैशांकरता, जाऊ द्या बुवा असं. पण मग आता माझ्याकडे जास्तीच्या 8-10 एक साड्या आलेल्या होत्या, म्हटलं जाऊ द्या 2-3 फॉल पडले तर पडले, मग मी एक्स्ट्राचे घेऊन आली. आणि बघा पेरू तर एवढे भारी दिसत होते गावात, तर मला पण असं मस्त राहवलं आणि माझ्याकडनं म्हटलं चला आज पेरूच खाऊ, तर मी मस्त 1 किलो पेरू घेऊन आली. आणि नंतर चम्मच वगैरे दिसले मला छानसे, मला घ्यायचेच होते. तर म्हटलं चला दिसले ना लोटगाडीवरती भारी. दिवाळीचं आता कसं जास्तीचं सामान आणलेलं आहे कोणी कोणी, तर मी मस्त चमचे पण घेऊन घेतलेले. आणि मग नंतर चप्पल आहे ना घरी वापरायला छान आहे म्हटलं, तर ती चप्पल घेतली. आणि आता मग नंतर मी फॉल वगैरे धुवून ठेवले. म्हणजे जे आपण आहे ना जेव्हा जास्तीचं फॉल धुवून ठेवले ना, मग आपल्याला केव्हा पण काम बिम झालं की आपण पटक्यात मशीनवर बसलो की धुतलेला राहिला तर केव्हा पण लावता येतो. त्यासाठी मी ना 6 फॉल धुवून ठेवले, नाही 5 फॉल धुतले. आणि नंतर मग मी मशीनवरती चहा पाणी झाला, नंतर मशीनवरती बसली ताईंनो.
दादू, कोण आवाज येतोय बघ बरं.
मशीनवरती बसली आणि कोणीतरी ताई आले, मला आवाज देत होती, म्हणे ताई ताई ताई.
कोण आलं बघ बरं.
तर आता आहे ना 50 रुपयेच घेत होती मी आतापर्यंत, पण आता आहे ना ताई महाग होऊन गेले, खूप महागाई झाली.
या ना ताई. या ना, काय म्हणणार आहे? या ना.
बाहेर फॉल घ्यायला गेलं ते पण महाग मिळता, फॉल घ्यायला गेलं तर महाग मिळता.
या ना ताई. या.
म्हटलं चला, त्यामुळे मी 60 रुपये करून टाकले.
या सोनीची मम्मी, या ना.
मी आतापर्यंत 50च घेत होती, पण मग सगळीकडे 60 झाले, तर मग आपणच कसं काय 50 घ्यायचं म्हटलं मग.
काय म्हणताय? काय नाही, माझं फॉल लावत होती.
आणि घरी कोणता व्यवसाय करताना आहे ना खूप त्रासच घ्यावा लागतो. दुपारी झोपणं नाही, काही नाही, आपलं आपलं कामासाठी आपल्याला करावंच लागतं.
हा, या या.
तर त्यासाठी आहे ना मी आता थोडे भाव वाढवून दिले.
काय म्हणताय?
तर बाईंना वाटतं लगेच कसं काय भाव वाढवले, पण मग ते आपल्याला पण परवडायला पाहिजे ना.
बस. काय हो, काय दाखवणार त्यात तुम्ही हाय साडीले?
आणि हे फॉल लावायचं म्हणजे थोडंसं मशीन चालवायचं म्हणजे मानपाट दुखते.
कुठे राहणार तुम्ही? अहो ताई, किती दिवस झाले ही साडी करायला?
जास्त मशीन काम बी चांगलं नाही राहत, पण मग आपण म्हणायचं घरात बसून काय करणार आहेत, तर करायचं बुवा.
तुम्ही अजून बरं वापस घेऊन आले. आता तुम्ही 60 रुपये किलो म्हणून वापस आणली का?
रिकामा राहण्यापेक्षा मला रिकामा राहिलेलं अजिबात आवडत नाही.
50 रुपये केले तेव्हा काही चूक दिसली नाही साडीमध्ये. हा, 60 रुपये घेत आहे बा आता.
हेच वय आहे आपलं कामाचं, तर आपण काय म्हातारे झाल्यावर काम करणार आहेत का?
साडी चांगली करजा, मायकुची साडी टाकली तर इथं मागे असा होता, आता तसा होता, असं तुम्ही लगेच सांगायला लागले.
तर त्यामुळे मी मशीन काम करून घेते. आता माहेरी गेल्यावर बरेच जण म्हणत तब्येत खराब झाली, तब्येत खराब झाली.
कधी तर सांगेलच ना.
तब्येतीचं काय आहे, जास्त तब्येत करून काय करायचं आहे आपल्याला?
नाही ना. मग हे असं असते बाईची चाल.
जी आहे ती तब्येत. पण मग आपण जे दोन पैसे कमवतो ना, ते आपल्याला ते थोडं वेगळंच समाधान वाटतं की नाही, आपण तरी घरी बसून आयतं खात नाही, आपण बी थोडं कमवू शकतो.
पैसे वाढवले तर वाढवले थोडे, लगेच बाईमध्ये काहीतरी खोड काढायला पाहिजे. म्हणजे बाईने म्हणजे साड्यांमध्ये काहीतरी खोड काढायची, म्हणजे ती बाईने कमी पैसे घ्यायला पाहिजे, असं असतं.
तर तिच्या पप्पांना तर काही आवडत नाही जास्त मशीन काम केलेलं बी, आणि बाहेर कामाला गेलेलं पण म्हणजे मुलगी आता मग क्लासवर जाते, क्लासला जाते, मुलगा जातो शाळेत, तर आणि ते पण ड्युटीला जाता, मग त्यांचं पण सगळ्यांचं व्यवस्थित पाहणं, मग आपल्याला बाहेर काही जाणं होत नाही शक्य.
तुम्ही सांगा वहिनी, साडी करता करता मग एवढ्या दिवसापासून साड्या करते तर मला चष्मा लागून गेला, डोळे खराब झाले, दिसायचा प्रॉब्लेम झाला, चष्मा लागला, मानपाट दुखते.
तर त्याकरता आहे ना आपण घरीच जेवढं करता आलं तेवढं करून घ्यायचं.
इतके फॉल करणं बी आज साड्या भरपूर येतात, दुपारी झोप होत नाही, साड्या करत बसायचं.
तर असं माझी इच्छा असते, म्हणून मी घरीच जेवढं झालं तेवढं आपण करून घ्यायचं, म्हणून मी तेवढं करून घेते.
60 रुपये म्हणजे भलतेच वाटतं बाई ना. हजार हजारच्या साड्या घेता आणि ते 50-60 रुपये देणं खूप जीवावर येतं बाईचं.
तर मला सवय जे पहिल्यापासून म्हटलं कसं जाऊ द्या, रिकामं राहिलेलं मला अजिबात आवडत नाही.
तुम्हीच सांगा.